Welcome मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, रमाबाई आंबेडकरांचं कार्य आपण बघू. आदरणीय माझ्या प्रिय प्रेक्षक हो, भगिनींनो आणि बांधवांनो, इतिहास नेहमी राजांचे पराक्रम सांगतो, योद्ध्यांच्या तलवारी मोजतो, महापुरुषांचे विचार वाचतो, पण इतिहास फार क्वचित त्या स्त्रीचं नाव घेतो जिच्या अश्रूंनी महापुरुषांचा मार्ग ओलसर झाला, जिच्या मौनाने क्रांतीला बळ मिळालं. आज अशाच एका मौनात जगलेल्या, मौनात सहन केलेल्या, पण मौनातच युग बदलणाऱ्या महान स्त्रीविषयी मी आज तुमच्याशी बोलणार आहे. तर ती म्हणजेच रमाबाई आंबेडकर. रमाबाई म्हणजे केवळ डॉक्टर आंबेडकरांच्या पत्नी नव्हत्या, तर त्या संघर्षाचं दुसरं नाव म्हणजेच रमाबाई. त्यागाचे अखंड ज्योत म्हणजेच रमाबाई आणि संयमाचं जिवंत विद्यापीठ म्हणजेच रमाबाई. ज्या काळात स्त्रीला प्रश्न विचारण्याचा कुठेच हक्क नव्हता आणि अशा काळात रमाबाईंनी स्वतःचे प्रश्न गिळून समाजाला उत्तर दिले. त्यांचं बालपण आणि विवाह. रमाबाईचा जन्म एका एकदम सामान्य कुटुंबात झाला असलं तरी स्वप्न मात्र त्यांचे खूप मोठे होते. अपेक्षा फारशा काही नव्हत्या. लहान वयातच त्यांचं लग्न झालं बाबासाहेबांबरोबर. त्यावेळी त्या कुणालाही कल्पना नव्हती की हा विवाह केवळ दोन माणसांचा नसून एका युगाच्या निर्मितीचा प्रारंभ आहे. नंतर आणि बाबासाहेब शिक्षणासाठी परदेशी गेले तेव्हा रमाबाई भारतातच राहिल्या. बघा किती मोठा त्याग आहे. समाजाने पाठ फिरवली, घरात अन्नाची कमतरता होती, दारिद्र्याने वेढा घातला होता. म्हणजे जेव्हा बाबासाहेब परदेशात शिक्षणासाठी गेले तेव्हा म्हणजे समाज कोणीकडे लक्ष देत नव्हतं, त्यांच्याकडे घरात त्यांच्याकडे खायला पुरेसं अन्न नव्हतं, एकदम गरिबी होती. तरीसुद्धा अशा परिस्थितीत रमाबाईने धीर सोडला नाही. घरात कधी चूल पेटवायची नाही, कधी औषध घेण्यासाठी पैसे नव्हते, पण रमाबाईने बाबासाहेबांना कधीही परत या असं त्यांनी सांगितलं नाही. बघा, आपण तर लगेच ओ घरी याओ असं असं झालं, परंतु रमाबाईंनी असं कधीच बाबासाहेबांना सांगितलं नाही. त्यांनी त्यांना खूप सपोर्ट केलं, कारण त्यांना माहीत होतं आजचा त्याग उद्या लाखोंच्या आयुष्याला प्रकाश देणार आहे. म्हणून रमाबाईंनी स्वतःला दुःख कष्ट सहन करून, रमाबाई केवळ पत्नी.
मुलाचं निधन, आईच्या कुशीतून प्राण निघून जाणं हे दुःख शब्दात मांडता येत नाही. तरीही रमाबाईंनी बाबासाहेबांच्या कार्याला कधीही अडथळा होऊ दिला नाही. त्या म्हणाल्या नाहीत, माझं दुःख बघा. त्या म्हणाल्या, भीमाचं काम थांबू नये. रमाबाईंनी कधी व्यासपीठ गाजवलं नाही, कधी घोषणा दिल्या नाहीत, कधी सभा घेतल्या नाहीत. पण त्यांनी जे केलं समाजासाठी ते लाखो भाषणांपेक्षा खूप मोठं आहे. त्या रोज लढत होत्या भुकेशी, अपमानाशी, आजाराशी आणि स्वतःच्या वेदनांशी. जर बाबासाहेब ज्ञानाचे महासागर असतील, तर रमाबाई त्या महासागराला धरून ठेवणारी किनार होत्या. खरंच खूप मोठं त्याग बाबासाहेब आणि रमाबाईंचा आहे आपल्या समाजासाठी. जर बाबासाहेब संविधानाचे शिल्पकार असतील, तर त्या शिल्पामागची मजबूत पायाभरणी म्हणजेच रमाबाई. आणि आजच्या स्त्रीसाठी रमाबाई म्हणजे एक जिवंत प्रेरणाच आहे. त्यांनी शिकवलं, त्याग म्हणजे दुर्बलता नाही, संयम म्हणजे गुलामी नाही. तर रमाबाई नसत्या तर संविधानाच्या प्रत्येक ओळीत इतका करुणेचा स्पर्श असता का? आजच्या स्त्रीसाठी रमाबाई म्हणजे जिवंत प्रेरणा आहे. त्यांनी शिकवलं, त्याग म्हणजे दुर्बलता नाही, संयम म्हणजे गुलामी नाही आणि शांतता म्हणजे हार नाही. आज आपण विचार करूया, जर रमाबाई नसत्या तर बाबासाहेब इतक्या ताकदीने उभे राहिले असते का हो? भाषणाचा शेवट करताना मी एवढंच म्हणेन, इतिहास बाबासाहेबांचा आहे, संविधान बाबासाहेबांचं आहे, पण इतिहासाच्या प्रत्येक ओळीत रमाबाईंच्या अश्रूची शाई मिसळलेली आहे. अशा या त्यागमूर्तीला मी खरंच मनापासून शतशः नमन करते. जय रमाबाई, जय भीम, जय संविधान. मित्रांनो, हे होते रमाबाईंचे कार्याविषयीचे दोन शब्द. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन मोटिवेशनल माहितीपर व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब अँड फॉलो करा. पुन्हा भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.